श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली परमपूज्य मोरेदादा यांना त्रिवार वंदन. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा कशा पद्धतीने रुजू करावी आणि सेवा रुजू केल्यानंतर कशा प्रकारचं समाधान आपल्या जीवनामध्ये आपण प्राप्त करू शकतो याच्याबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रेमदास राठोड, श्री स्वामी समर्थ सेवेकरी, आपल्याला सांगू इच्छितो की स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आपण सगळ्यांनी सेवा रुजू करावी. स्वामी महाराजांची सेवा ही अत्यंत साधी, सोपी आणि सरळ आहे. या सेवेमध्ये आपल्याला येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी केला जात नाही. धर्मभेद, वर्णभेद, जातीभेद, कोणत्याच प्रकारचा भेद या ठिकाणी मानला जात नाही. सर्वांना स्वामी महाराज आपले सेवेकरी ह्या नात्याने, भक्त या नात्याने त्यांना आशीर्वाद त्या ठिकाणी देत असतात. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपणही सर्वांनी स्वामी समर्थ सेवेकरी व्हावं आणि स्वामी महाराजांच्या सेवेचा आस्वाद आपणही आपल्या जीवनामध्ये घ्यावा. श्री स्वामी समर्थ महाराज हे गुरुदत्त यांचे अवतार या ठिकाणी मानले जातात. स्वामी महाराजांची सेवा आपण जर आपल्या जीवनामध्ये जर केली तर नक्कीच आपल्याला आपल्या जीवनातील दुःख, अडीअडचणी, अनेक समस्या, या समस्या दूर या ठिकाणी होतात. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण सेवा या ठिकाणी रुजू करावी. स्वामी महाराज सांगतात की केंद्रामध्ये व्यक्ती जर एक वेळेस आला तर त्याची जबाबदारी ही सर्व स्वामी महाराज त्या ठिकाणी स्वीकारतात. म्हणून पहिल्याच वेळेस फक्त आपण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये आरतीसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिला तर बाकी जबाबदारी ही स्वामी महाराज या ठिकाणी स्वीकारतात आणि आपल्याला नेहमीच ते बोलवतात. मित्रांनो, स्वामी सेवा ही ईश्वर सेवा आहे. देवानी आपल्याला ह्या पृथ्वीतलावर पाठवलंय ती कशासाठी? तर देवाचं नामस्मरण, देवाचं चिंतन, देवाचं आराधना या ठिकाणी करून आपण आपल्या जीवनाचा आस्वाद, या सृष्टीचं आनंद, या सृष्टीचं देखरेख आपण चांगल्या पद्धतीने केले गेले पाहिजे, ही अपेक्षा भगवंताची आहे. पण आजकाल माणूस हा बुद्धी मिळाल्यामुळे सर्वच विसरून गेलेला आहे. अहम ब्रह्मास्मी बनण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. म्हणून अनेक जीवनामध्ये आपल्या समस्या अडचणी निर्माण त्या ठिकाणी होत असतात. जर आपल्या या अडचणी समस्या येत असतील आणि त्यातून जर आपल्याला चांगल्या पद्धतीने निवारण करत असेल तर सेवा करणं, देवाची आराधना करणं, देवाचं नामस्मरण करणं, चिंतन करणं ही खूप काळाची गरज आहे. म्हणून आपणही ही सेवा रुजू करावी. ही सेवा रुजू केल्यानंतर स्वामी समर्थाच्या केंद्राच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारच्या सेवा आपल्याला त्या ठिकाणी सांगितल्या जातात. त्या सेवा जर आपण तन्मनधनातून जर केलं तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये एक यशस्वीरित्या यश संपादन करून आपण आपलं जीवन सुखमय या ठिकाणी जगू शकतो. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण स्वामी महाराजांची सेवा रुजू करण्यासाठी सज्ज व्हावं, जेणेकरून आपल्या दुःखांवरती आपल्याला मात करता येईल. सेवा ही खूप सोपी आहे. ती सेवा आपण जर केली तर नक्कीच आपल्याला समाधान लाभेल आणि आपल्याला समाधान लाभावं हीच अपेक्षा या ठिकाणी ठेवून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपणही स्वामी महाराजांची सेवा रुजू केल्यानंतर त्याची जी परिचिती आपल्याला लाभेल ती आपण त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये घ्यावी. खरंच मित्रांनो, म्हणून सर्वांनी स्वामी महाराजांची सेवा या ठिकाणी रुजू करून थोडक्यात आपलं देवाविषयी श्रद्धा मनामध्ये निर्माण करून या ठिकाणी सेवा करावी. नक्कीच आपल्याला या ठिकाणी आनंद मिळेल. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.